श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणत आहे, माझ्या बाळा, स्वामींना सर्व काही माहीत आहे. स्वामींपासून काहीही लपलेले नाही. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे कपट भाव त्यागून पूर्णपणे शरण ये. एक क्षण सुखाचे, दोन दुःखाचे हे आयुष्य आहे. असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना ते तेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असं चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडायचं नाही. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठरलेला आहे देवाने. त्या दिवसाची वाट पाहत राहिलेले जीवन आनंदाने जगायचे. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन, सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी मी आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त तुम्हाला न मरेपर्यंत शरीर तुमचं आहे म्हणून त्याला जपा. कलीचे युग चालू आहे. कोरोना तर एक झलक होतीच. कुणी पाण्यात पडून मरणार तर कुणी पाणी पाणी मरून मरणार, कुणी रोगराईने मरणार तर कुणी महामाईने मरणार, कुणी सृष्टीचा विनाश होणार. हे आहे तर विधिलिखितच लिहिलेले आहे. हे जग बुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपये बंगला जरी असला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावरच. लाखोची गाडी जरी असली तरी चार बांबूवर जायचे. किती सोनं असलं तरी तोंडात फुटका मणीच. कितीही महागाईचे कपडे असले तरी सव्वा मीटरच्या पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळण्यासाठी पण नशीब लागतं. हे कोरोनाने दाखवून दिले आहे. म्हणून कायम भक्तीत राहा, चांगले कर्म करा. अजूनही वेळ गेलेली नाही. किंवा एवढी चिंता करताय, मी असताना फक्त तुम्ही माझी आठवण काढा व मनापासून मला आवाज द्या. धाव कर माझे, नामस्कर माझे, मी तुझ्या जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढे तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा पुष्कळ वाया जाणार नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.